Global Marathi News मध्ये आपलं स्वागत आहे.
एसटीतून प्रवास करण्यासाठी आता खिशात पैसे ठेवण्याची गरज नाही. आता डिजिटलायझेशन आणि ऑनलाईनचा जमाना असून तुम्हाला कुठेही काही खरेदी करायचे असेल तर आता तुम्हाला रोकड पैसे ठेवणे गरजेचे नाही. याच मुद्द्याला धरून आता एस टी महामंडळाने देखील ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध केलेली आहे. बसेसमध्ये आता क्यू आर कोडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे व या सुविधेमुळे आता ऑनलाईन तिकीट काढून बसचा प्रवास तुम्हाला करता येणार आहे. विशेष म्हणजे या सुविधेची सुरुवात झाली असून पुणे विभागाने ही सुविधा सुरू केली आहे. सुरुवातीला पुणे विभागात दररोज अठरा ते वीस हजार रुपयाचा पेमेंट ऑनलाईन माध्यमातून जमा झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. जवळजवळ पुणे विभागातील चौदा आगारातून ही सुविधा सुरू करण्यात आलेली आहे.